अण्णा, आपण जोरदार शक्ती प्रदर्शन केलेलं आहे, काय सांगाल?
आज फॉर्म भरायला आलोय मी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं. आमच्या कसबा नोड मतदारसंघातून, जिल्हा परिषद मतदारसंघातून आज माझा उमेदवारी अर्ज आणि आमच्या भावाची पत्नी जयश्री तेली या दोघांचा पण आम्ही भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आम्ही आज इथं फॉर्म सबमिट करत आहोत.
या निवडणुकीकडे कसं बघताय?
येणाऱ्या परिस्थितीमध्ये एकंदरीत मतदारसंघाचा, तालुक्याचा, चंदगड विधानसभा मतदारसंघाचा विकास हाच दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आम्ही ह्या भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आज फॉर्म करत आहोत.
भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आज जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी अर्ज भरत आहेत, काय सांगाल?
गडहिंग्लज तालुक्यामध्ये मागच्या वेळेला देखील 5 जिल्हा परिषदपैकी 4 जिल्हा परिषद कमळ चिन्हावर म्हणजे भाजपचे निवडून आले होते आणि 5 पंचायत समिती 10 पैकी 5 पंचायत समितीचे सदस्य निवडून आले. कमळ चिन्हावर मागच्या वेळेला जयश्री तेली साहेब, तेली वहिनी मागच्या वेळेला भाजपच्या सभापती झाल्या होत्या. त्यावेळेला देखील आपला भाजपचाच सभापती होणार पंचायत समितीमध्ये आणि जिल्हा परिषद अध्यक्ष देखील आपल्या तालुक्यालाच मिळणार आणि महिला आपल्या तालुक्यातल्याच जिल्हा परिषद अध्यक्ष पदावर बसतील, एवढा आम्हाला भारतीय जनता पार्टीला ठाम विश्वास आहे.
गडहिंग्लज तालुक्यात महायुती सक्षम एकसंधपणे राहील काय?
महायुतीचा अजून काही निर्णय झालेला नाही. स्वबळावर लढायचा आमचा भाजपचा चालू आहे. माननीय शिवाजीराव पाटलांच्या नेतृत्वाखाली पण तिकडचे 4 जिल्हा परिषद आणि कडगाव गोमचे जिल्हा परिषद आहे. या 5 जिल्हा परिषद आपण आता तरी सगळे फॉर्म भरून ठेवा कमळ चिन्हावर.
धन्यवाद.